धाडस असे करा जे जमणार नाही दुसऱ्याला. धाडस असे करा जे जमणार नाही दुसऱ्याला. सामर्थ्याचे धाडस करावे असे की ही दुनिया झुकावी मुजऱ्याला. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे धाडस. तर मी माझ्या कवितेला सुरुवात करते. धाडस. धाडस हे सर्वांकडेच, पण फक्त स्वतःवरचा विश्वास गरजेचा. धाडस हे सर्वांकडेच, पण फक्त स्वतःवरचा विश्वास गरजेचा. जिद्द तर सर्वांकडेच, पण फक्त वापर करावा आपण आपल्यामधील दर्जेचा. धाडसाला कुमकुवत करते ती ही भीती. धाडसाला कुमकुवत करते ती ही भीती. नि या भीतीला धाडसी करतात या दुनियेच्या रीती. धाडस हे प्रत्येकात आहे, पण विश्वासाने केलेले प्रयत्न नाही. धाडस हे प्रत्येकात आहे, पण विश्वासाने केलेले प्रयत्न नाही. म्हणून जो करी धाडसी प्रयत्न तोच मिळवी धाडसाने प्रत्येक रत्न. धाडस असे करा जे जमणार नाही दुसऱ्याला. धाडस असे करा जे जमणार नाही दुसऱ्याला. सामर्थ्याचे धाडस करावे असे की ही दुनिया झुकावी मुजऱ्याला. धन्यवाद. जर तुम्हाला आजची कविता आवडली असेल तर please like, share, comment, subscribe आणि न विसरता त्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या येणाऱ्या सर्व कविता सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.